नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे मेदुवडा आणि सांबर. तर मंडळी, मी असं म्हणणार नाही की अगदी झटपट रेसिपी आहे, कारण मेदुवडा आणि सांबर बनवणे हे थोडी वेळखाऊच रेसिपी आहे. कारण मेदुवडाचं जे पीठ असतं ते जर का व्यवस्थित भिजलं गेलं, व्यवस्थित वाटलं गेलं तरच मेदुवडे एकदम हलके आणि खुसखुशीत होतात. आणि सांबर पण अगदी व्यवस्थित प्रकारे केलं गेलं तरच सांबर पण छान होतं. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण इथे तुम्ही पाहू शकता एकदम क्रिस्पी आतून स्पॉन्जी असे मेदुवडे झालेले आहेत. त्याचसोबत सांबर पण अत्यंत चविष्ट झालेला आहे. या रेसिपीमध्ये डाळ कशी भिजत घालायची, ती किती वेळ भिजवायची, त्यानंतर ती कशा प्रकारे वाटायची, त्याचसोबत सांबर बनवत असताना कोणकोणत्या गोष्टी किती प्रमाणामध्ये घालायच्या आहेत हे मी अगदी व्यवस्थित सांगितलेलं आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमचं सांबर अगदी साऊथ इंडियन स्टाईल असं होणारच आहे. त्याचसोबत मंडळी, तुम्हाला जर का माझी ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण 4 लोकांसाठी वडे आणि सांबर पुरतील एवढी क्वांटिटीची आपण रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला आपण सांबर कसं बनवायचं हे पाहणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे कढीपत्ता. कढीपत्ता आपण भरपूर प्रमाणामध्ये वापरायचा आहे. त्याचसोबत या वाटीमध्ये लाल भोपळा आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचसोबत इथे साल काढलेला एक मीडियम साईजचा बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचनंतर एक कांदा आपण असे स्लाइस करून घेतलेले आहेत. त्याचसोबत अर्धा पावशेर शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित साल काढून घेतलेला आहे. आता हे झालं भाज्यांचं. आता यानंतर आपण इथे डाळ घेणार आहोत. तर इथे तुम्ही लाल मसूरची डाळ आहे ती तुम्ही पाहू शकता, पाव वाटी घेतलेली आहे. त्यानंतर इथे पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे. त्यानंतर इथे पाव वाटी आपण तुरीची डाळ घेतलेली आहे. तर डाळी आपण ह्या समप्रमाणामध्येच घ्यायच्या आहेत. आता ज्या डाळी आपण घेतलेल्या आहेत त्या स्वच्छ आपण 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. यानंतर याच डाळीमध्ये आपण लाल भोपळा आहे तो सगळा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बटाटा पण घालून घेणार आहे आणि टोमॅटोसुद्धा या डाळीमध्ये घालायचा आहे, कारण आपल्याला बटाटा, टोमॅटो आणि भोपळा आहे तो एकदम व्यवस्थित शिजला गेलेला असावा म्हणून आपण डाळीमध्येच घालायचा आहे. आणि जी शेवग्याची शेंग आहे ते आपण एका दुसऱ्या डब्यामध्ये घालून फक्त वाफलवून घेणार आहे. जर का शेवग्याची शेंगसुद्धा आपण पाण्यात घातली तर एकदम गिर शिजून जाते, म्हणून आपण याला सेपरेटच वाफलून घेतोय. तर त्यासाठी आपण कुकरच्या डब्यामध्ये हे सगळं घेतलं आहे. आता हे व्यवस्थित 2 ते 3 शिट्टी देऊन आपण शिजवून घ्यायचं आहे.
आणि कुकर लावत असताना डाळीमध्ये आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, ज्यामुळे ज्या आपण भाज्या आपण शिजत घातलेल्या आहेत त्यांना एक चव येईल. कुकर तयार होईपर्यंत आपण इथे डाळ वाटून घ्यायची आहे. तर इथे साल काढलेली उडीद डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि ही कमीत कमी आपण 3 तास भिजत घालायची आहे. यापेक्षा जास्त वेळ भिजत घालायची नाही. जर का खूप थंडीचं वातावरण असेल तर 6 ते 7 तास आपण भिजवू शकतो, पण उन्हाळा आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला 3 ते 4 तास डाळ भिजवण्यासाठी पुरेसे असतात. यापेक्षा जर का डाळ जास्त भिजली तर जास्त फर्मेंट होते आणि आपले जे वडे असतात ते जास्त तेलकट होतात. तर मंडळी, इथे तुम्ही पाहू शकता की मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपण थोडी थोडी करून डाळ काढायची आहे आणि बिना पाण्याची आपण ही डाळ वाटून घेणार आहोत. यानंतर यामध्ये तुम्ही पाहू शकता की मी एक छोटा कांद्याचा तुकडा आहे तो घालणार आहे. आता हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर का प्लेन वाटून घ्यायचे असेल तर तुम्ही प्लेन वाटून घेऊ शकता, पण इथे मिरची आणि कांदा घातल्यामुळे वड्यांची चव एकदम छान येते, एकदम खमंग असे वडे लागतात. त्यामुळे मी प्रत्येक बॅच ही याच प्रकारे कांदा आणि मिरची घालून वाटून घेणार आहे. तर डाळ वाटत असताना थोडंसं जर का पाणी कमी पडत असेल तर अगदी कांदा पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने एकदम थोडं थोडं पाणी करून, म्हणजे मी एकदाच तो चमचा पाण्याचा घातलेला होता आणि त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता एकदम गंधासारखी अशी डाळ वाटून घेतलेली आहे. आणि लक्षात असू द्या की पुन्हा एकदा की अगदी कमी पाणी वापरायचं आहे, भरपूर पाणी वापरायचं नाही. थोडंसं डाळ वाटण्यासाठी वेळ जातो पण पीठ एकदम छान तयार होतं आणि जेव्हा आपलं पीठ छान तयार होतं तेव्हा आपले वडेसुद्धा एकदम मऊसूद, फ्लफी आणि खुसखुशीत तयार होतात. तर इथे सुरुवातीला जे पीठ वाटलेलं आहे ते एका आपण अशा पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे की ज्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा हे पीठ फेटण्याची वेळ येणार आहे तर व्यवस्थित फेटता यावं. तर मी तयार केलेलं पीठ असं या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे वाटून घेतलेल्या पिठामध्ये सुद्धा आपल्याला आणखीन थोडेसे मसाले घालायचे आहेत. हे पण पूर्णपणे ऑप्शनल आहेत, आवडीप्रमाणे घालायचे आहेत. तर इथे मी पाव चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे. त्यानंतर इथे मी बारीक चिरून एकदम अशी कोथिंबीर घालणार आहे, त्यामुळे सुद्धा वडे एकदम छान लागतात, खमंग लागतात. तर इथे कोथिंबीर चिरून घातल्यानंतर 3 ते 4 कढीपत्त्याची पानंसुद्धा आहेत, ती छान अशी आपण चिरून घालायची आहेत. यानंतर हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते.
आता या सगळ्यानंतर मी 2 वाटी उडीद डाळ घेतली होती, म्हणजे अर्धा पावशेर डाळ घेतली होती, पण त्याचं माप हे 2 वाटी झालं होतं. तर प्रत्येक वाटीला 1 चमचा असा मी बारीक रवा घेतलेला आहे. आता तो यामध्ये घालायचा आहे आणि पूर्ण एकजीव करायचा आहे आणि एक 10 ते 15 मिनिट हे व्यवस्थित मुरायला बाजूला करून ठेवायचं आहे. जर का तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाडसर रवा आहे तो व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घेऊ शकता आणि त्यानंतर या पिठामध्ये घालू शकता. तर तुम्ही इथे पाहू शकता की मी एका दिशेनेच हे पीठ व्यवस्थित फेटलेलं आहे आणि यानंतर यावरती झाकण ठेवून आपण 10 ते 15 मिनिटांसाठी मुरायला ठेवून दिलेला आहे. जोपर्यंत पीठ वाटून घेतलं तोपर्यंत इथे आपला कुकर पण तयार झालेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता यानंतर जे आपण डाळ आणि काही भाज्या पण शिजवून घेतलेल्या आहेत त्या व्यवस्थित घोटून घ्यायच्या आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. या ठिकाणी आम्हाला एकसारखं शिजलेलं सांबार आवडतं, त्यामुळे आम्ही भाज्या आहेत त्या पूर्ण बारीक करून घेतलेल्या आहेत. जर का तुम्हाला जाडसर भाज्या आवडत असतील तर तुम्ही तशाच ठेवू शकता. हे पूर्णपणे आपल्या आवडीवरती आहे की आपण किती घाटून घ्यायच्या आहेत.
इथे तुम्ही पाहू शकता की मी चिंच आणि गूळ भिजायला घातलेला आहे.
तर यानंतर गरम पाणी आपण या डाळीमध्ये घातलेला आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे.
तर लिंबू एवढा मी गूळ घेतलेला आहे आणि 4 ते 5 चिंचा या गुळामध्ये घातलेल्या आहेत
आणि व्यवस्थित मी भिजवून घेतलेला आहे. आता याचा आपण कोळ तयार करून घ्यायचा आहे. इथे आपण सांबार फोडणीला देतोय, तर त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई एकदम कडकडीत गरम झालेली आहे. गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे आणि यामध्ये 4 चमचा आपण तेल घालायचं आहे आणि तेल पण व्यवस्थित प्रमाणामध्ये तापू द्यायचं आहे की ज्यामध्ये आपण जर का मोहरी टाकली की पटकन तडतडली गेली पाहिजे, कारण जेव्हा मोहरी छान अशी तडतडते तेव्हाच मोहरीचा फ्लेवर हा आमटीमध्ये येतो. तर सुरुवातीला मी इथे 5 ते 6 मेथीचे दाणे घातलेले आहेत की ज्यामुळे खमंग सांबार बनते. त्यानंतर इथे आपण 7 ते 8 धने घातलेले आहेत. त्यानंतर इथे आपण घातलेली आहे मोहरी. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता की मोहरी छान तडतडली गेलेली आहे. आता यानंतर आपण घालणार आहे 2 चमचा जिरे. जिरे पण छान तडतडू द्यायचं आणि जिरे तडतडल्यानंतर यामध्ये घालणार आहे कढीपत्ता आणि कांदा. तर मंडळी कांदा हा आपण एकदम लालसर करायचा नाही, तो अगदी मऊसूत करायचा आहे, जास्त त्याला रंग येऊ द्यायचा नाही. आणि त्यानंतर कांदा छान मऊ झाला की यामध्ये घालणार आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर आपण अगदी आपल्या आवडीप्रमाणे फोडणीमध्ये सुद्धा घालायची आहे आणि कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण कोथिंबीर फोडणीत घालतो तर आणखीन कोथिंबीरीचा छान असा फ्लेवर आपल्या आमटीमध्ये येतो. तर मंडळी यानंतर आपण घातलेले आहे पाव चमचा हळद. हळद घातल्यानंतर इथे घातलेले आहे पाव चमचा हिंग. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता की मी या ठिकाणी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. जर का तुम्हाला अंदाज असेल तर तुम्ही फोडणीमध्येच मीठ घाला, त्यामुळे आपली फोडणी पण छान होते आणि सांबार पण एकदम छान लागतं.
फोडणीत मीठ घातल्यानंतर इथे मी 2 चमचा सांबर मसाला घातलेला आहे आणि आपण आणखीन सांबर मसाला घालणार आहे, पण तो अगदी शेवटी घालायचा आहे. सुरुवातीला आपण फक्त 2च चमचा सांबर मसाला घालायचा आहे. सांबर मसाला छान परतून झाल्यानंतर इथे घरचं जे लाल तिखट असतं ते आपण 1 चमचा घालून घेतलेला आहे. पुन्हा एकदा लाल तिखट घालणं हे आपल्या आवडीवरती आहे, पण सांबरमध्ये थोडंसं कमीच घालायचं, त्यामुळे सांबर मसाल्याची चव एकदम छान लागते. आता हे सगळे मसाले आपण 2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले छान परतल्याचा खमंग सुवास यायला लागला की यामध्ये आपण जी डाळ घाटून ठेवली होती ती सगळी यामध्ये घालून घ्यायची आहे आणि यानंतर यामध्ये वरून आपण गरम पाणी घालायचं आहे. जशी आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे, पातळ किंवा जास्त दाटसर, त्याप्रमाणे आपण इथे सांबर बनवायचं आहे. आणि इथे यानंतर आपण घालणार आहे उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा. तर मंडळी या ठिकाणी सगळे मसाले घालून झालेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं जे राहिलेलं आहे ते म्हणजे चिंच आणि गुळाचं जे आपण कोळ तयार केलेला आहे तो आपण यामध्ये घालायचा आहे. आणि यानंतर गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे आणि सांबरला उकळी येऊ द्यायची आहे. आणि अशाच प्रकारे आपण सांबर एक 10 ते 15 मिनिट मीडियम गॅसवरती छान असं उकळायचं आहे, अधूनमधून हलवायचं आहे आणि त्यानंतर आपलं सांबर तयार झालेलं आहे. तर मंडळी इथे तुम्ही पाहू शकता सांबरला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा आपण सांबर मसाला घालायचा आहे आणि वरून आपण पुन्हा एकदा आवडीप्रमाणे भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर सांबर पुन्हा एकदा 5 मिनिट व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवरती उकळून घ्यायचं आहे आणि यानंतर आपलं सांबर खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तर मंडळी सांबर तर तयार झालं, आता यानंतर आपण वडे तळून घेऊयात. सांबर फोडणीला देईपर्यंत आपलं पीठ पण छान असं भिजलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातल्यानंतर हे पीठ आहे ते आपल्याला एका दिशेने 5 ते 6 मिनिट हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण अशा प्रकारे पीठ एकदम असं फेटून घेतो तेव्हा ते एकदम हलकं होतं आणि वडेसुद्धा एकदम आतून मोकळे जाळीदार होतात आणि हलके होतात आणि क्रिस्पी होतात. इथे तुम्ही पाहू शकता पीठ एकदम घट्ट तयार झालेलं आहे किंवा अजिबात सैलसर झालेलं नाही. अगदी हातात घेतलं तरी छान असा गोळा तयार होतोय आणि पीठ एकदम तयार झालेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी पाण्यामध्ये असा छोटासा गोळा घालून टाकायचा आहे आणि जर का तो पटकन वरती आला तर आपलं पीठ एकदम व्यवस्थित हलकं झालेलं आहे. जोपर्यंत पीठ फेटत होतं तोपर्यंत इथे तेल तापायला ठेवलं होतं आणि ते सुद्धा अगदी व्यवस्थित तापलेलं आहे. त्यासाठी छोटासा गोळा आधी तेलामध्ये घालून बघायचा आहे आणि तो जर का अर्ध्या मिनिटामध्येच बुडबुड्या येऊन वरती आला तर तेल तयार झालेलं आहे असं समजायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपण वडे सोडून घेतो आहे.
तर मंडळी, सुरुवातीला आपण हाताने वडे कसे सोडायचे हे पाहणार आहोत आणि त्यानंतर तुम्हाला मी आणखीन दोन अशा युक्त्या सांगणार आहे की तुम्ही एकदम झटपट असे मेदूवडे सोडू शकता. तर आपण इथे पीठ असं हाताने घ्यायचं आहे. तर हातात जेव्हा पीठ घेणार आहे तर त्यासाठी आपण थोडंसं हात पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि नंतर पीठ असं हातात घ्यायचं आहे आणि गोळा तयार करायचा आहे. गोळा तयार करत असताना एकदम जोरात दाबायचा नाही आणि अंगठ्याने असा छोटासा होल करायचा आहे आणि तेलामध्ये असा अलगद आपण अशा प्रकारे वडे सोडू शकतो. आणि तुम्ही इथे पाहू शकता की अगदी मस्त असे आपले वडे हाताने सुद्धा छान सोडले जात आहेत आणि त्यांचा आकार पण एकदम छान असा आलेला आहे. यानंतर आपण इथे दुसरी पद्धत पाहणार आहे. अशा प्रकारे आपल्याकडे चहाची गाळणी असते, ती थोडीशी पाण्यामध्ये अशी भिजवून घ्यायची आहे, थोडंसं असं ओलसर करायचं आहे आणि त्यानंतर जे आपण पीठ तयार केलेलं आहे ते अगदी हलक्या हाताने असं गाळणीवर ठेवून द्यायचं आहे, जास्त दाबायचं नाही, त्यामध्ये जी हवा आहे ती जास्त घालून द्यायची नाही आणि छोटासा होल करायचा आहे आणि अशा प्रकारे आपण अलगद असं तेलामध्ये आपण सोडून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशा प्रकारे सुद्धा आपण वडे तेलात सोडू शकतो. तर मंडळी, इथे लक्षात ठेवायचं आहे, तेलात वडे सोडत असताना भरपूर एकाच वेळेला सोडायचे नाही, जेवढे तेलामध्ये बसतील एवढेच सोडायचे आहेत. तर मी इथे सुरुवातीला 4 ते 5 वडे इथे सोडलेले आहेत आणि वडे जेव्हा आपण तेलात सोडतो ते लगेच हलवायला जायचं नाही, आधी अर्धा मिनिट व्यवस्थित खालून ते तळू द्यायचे आणि नंतर वडा सुटल्यानंतर झारा घालून आपण व्यवस्थित हलवायचा आहे, नाहीतर वडा फुटला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण तेलात वडे सोडतो तर गॅस फ्लेम हा मीडियम टू हायच्या मध्येच ठेवायचा आहे, लो फ्लेमवरती ठेवायचं नाही, नाहीतर वडे तेलकट होतात किंवा यामध्ये जास्त पाण्याचा अंश असल्यामुळे वडे फुटलेसुद्धा जातात. त्यामुळे गॅस फ्लेम हा मीडियम टू हायच्या मध्ये ठेवायचा आहे आणि आपण वडे 3 ते 4 मिनिट व्यवस्थित ब्राऊन रंगावरती उलटपालट करून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आणि इथे पाहू शकता क्रिस्पी ब्राऊन रंगावरती आपण वडे तळून घेतलेले आहेत. आता यानंतर ही तिसरी पद्धत आहे वडे तेलात सोडण्याची. तर त्यासाठी एका फुलपात्राला मी असं कापड बांधून घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. जर का सुकं राहिलं तर पीठ त्या कापडाला चिकटून राहतं आणि त्यानंतर ओला हात लावून हे पीठ आहे या कापडावरती असं ठेवायचं आहे आणि त्याला अलगद हाताने असा होल पाडायचा आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता की एकदम सोप्या पद्धतीने तेलामध्ये अलगद असा वडा पडला जातो आहे आणि आपले वडे आपण अशा प्रकारे सुद्धा छान असे सोडू शकतो आणि मस्त असा याला आकार देऊ शकतो. तर मंडळी, ही सुद्धा पद्धत एकदम छान आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा, तुमचे सुद्धा वडे एकदम छान होतील.
वडे तळतानाची आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण पहिली बॅच वड्याची तळून काढतो त्यानंतर लगेच वडे तेलात सोडायचे नाहीत. पुन्हा एकदा तेल 1 मिनिट व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण दुसरी बॅच वड्याची तेलात सोडायची आहे. कारण तेल जेव्हा थंड होतं आणि लगेचच आपण दुसरे वडे सोडतो तर तेल पूर्णपणे थंड होऊन जातं आणि वडे आपले व्यवस्थित तळले जात नाहीत, तेलकट होतात किंवा कडक होतात किंवा मग ते तेलामध्ये फुटले जातात. आता हे सुद्धा वडे आपण मस्त ब्राऊन रंगावरती तळून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे आपले सगळे वडे तळून तयार झालेले आहेत. आणि वडे तेलात सोडण्यासाठी मी 3 प्रकारे सोप्या एकदम पद्धती सांगितलेल्या आहेत, तुम्ही नक्की फॉलो करून पहा. तर मंडळी, इथे वडे आणि सांबार तर तयार झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ट्राय करून नक्की पहा. आणि अशाच छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.